स्वागत आहे तुमचं आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, कारण की आपण आलो आहोत बाभुळगाव येथे सय्यद युनुस यांच्या शेडवरती. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. अगदी 5 शेळ्यापासून सुरुवात केली ती, आज याच्याकडे 50 शेळ्या आहे. तर तुम्हाला पाठीमागला कॅमेरा चालू करून दाखवतो मी शेड आणि शेळ्या. तर चला पाठीमागला कॅमेरा चालू करू. तर तुम्ही बघू शकता की खूप सुंदर शेड आहे. तर चला तुम्हाला मदत पण नेऊन दाखवणार आहे मी शेड, की शेळे आणि शेडचं नियोजन. तर चला आपण हळूहळू मदत जाऊ. तर बघू शकता तुम्ही हे बिट्टल आपल्यासमोर उभा टाकलेला आहे आणि शेडचे तुम्ही बघू शकता कसे नियोजन आहे. तर चला तुम्हाला मदत नेऊन मी शेळ्या दाखवतो. तर बघू शकता तुम्ही ऊस्मानाबादी शेळ्या कशा आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे शेळ्या ऊस्मानाबादी आहे आणि बिट्टलनं क्रॉस करतात शेळ्याला. तर शेड तुम्ही बघू शकता की शेडची हाईट वगैरे कशी आहे आणि शेडचं कंपाऊंड वॉल खूप छान आहे. आणि शेडमध्ये हाईट उंच असण्याचा एक खूप बेनिफिट आहे आपल्याला, कारण की शेळ्या जे संध्याकाळी बसतात, लघवी वगैरे करतात आणि शेड सगळा ओला होतो. तर अशा वेळेस शेडची हाईट जास्त असल्यामुळे मधात वारा येतो, ऊन येतो आणि जे बी घाण झालेले आहे ते एकदम क्लिअर होते आणि आपल्या शेळ्याला सर्दी वगैरे पिल्ले होत नाही आणि पिल्ले पण आजारी पडत नाही. तर बघू शकता तुम्ही शेळ्या आणि गव्हाणी पण 3 आहेत आणि हे पूर्णपणे शेळीपालन जे आहे ते मोकळं आहे. तर तुम्ही म्हणता सर आता शेळीपालन मोकळं आहे, गव्हाणी कशाला? पावसाळ्यात ह्या गव्हाणीचा उपयोग होतो, कारण की हिवाळा आणि उन्हाळा ग्रामीण भागात शेळ्याला चरायला खूप असतो आणि शेळ्या चरून पण येतात. आणि पावसाळा आला की सगळीकडं मग पेरणी होती आणि मग शेळ्याला चरायला वगैरे काही राहत नाही. तर अशा वेळेस या गव्हाणीचा उपयोग होतो. आणि हे जे शेडवरचे जे सय्यद युनुस आहेत हे काय करतात की जे बी तुरीचं गुळी आहे, हरभऱ्याचं गुळी आहे, कडबा वगैरे आहे आणि जे पेंड वगैरे भरडा वगैरे पावसाळ्यात या गव्हाणीमध्ये टाकतात. आणि शेळे खायला पण शेळ्याला खूप सोपं असतं गव्हाणीमध्ये टाकल्यामुळं, कारण की खराब वगैरे काही होत नाही. तर तुम्हाला मी बिट्टल बकरा जे बोकड आहे या शेडवरचं तुम्हाला मी जवळ नेऊन पण दाखवतो. एका 80 किलोचं आहे बिट्टल बोकड. तर चला मी तुम्हाला जवळ नेऊन दाखवतो कुठं आहे. हे बघा, हे समोर आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, याच्या अंगावर चमक कशी आहे बघू शकता, कान वगैरे, नाकाचं स्ट्रक्चर वगैरे बघू शकता तुम्ही. एक नंबर आहे. 80 किलोचा बोकडा आहे. हाईट वगैरे बघू शकता तुम्ही.
हे बघा, काही अडचण असल्यामुळं आपल्यासोबत सय्यद युनुस आले, भेटले नाही आपल्याला. पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण चर्चा पण करणार आहे त्याच्यासोबत की अगदी 5 शेळ्यापासून 50 शेळ्यापर्यंत तुमचा जे सफर आहे ते कसा आहे आणि खूप व्हिडिओ ते पण महत्त्वपूर्ण होणार आहे. कारण की आपल्या चॅनलवर नवीन असताना तुम्ही त्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण की आपण याच्यासोबत चर्चा करणार आहोत की अगदी 5 शेळ्यापासून 50 शेळ्यापर्यंत सफर कसा आहे. आणि मित्रांनो, हे जे 2 रूम आहेत, एक रूम पलीकडे झोपायचे आहे आणि हे पिल्ले कोंडायचे आहे. तर चला तुम्हाला मी दाखवतो खोलून. हे बघा, शेळ्या चरून आल्यानंतर पिल्ले पाजवायचे आणि ह्या रूममध्ये कोंडायचे. तर तुम्ही बघू शकता. आणि ह्या रूमला पण इकडून बाहेरून दरवाजा आहे. बघा, शेळी गेलेली आहे, तुम्हाला ते पण दाखवतो. हे बघा हे रूम, हे बघा हे दरवाजा. आणि हे बाहेर जे हौद आहे मित्रांनो, शेळ्याला पाणी पिण्यासाठी खूप छान आहे. कारण की शेळ्या शेडमधून चरायला जाताना पण पाणी पितात आणि येताना पण पाणी पितात. तर खूप सुंदर नियोजन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब.